बघा, 100 ते 300 पर्यंत 13ने भाग जाणाऱ्या संख्या किती असा प्रश्न. प्रश्न सोडायचा कसा सर लेकरांनो? 100 ते 300 पर्यंत 13ने भाग जाणाऱ्या संख्या किती असा प्रश्न. 13नं भाग जाणारी पहिली संख्या, पहिलं पद कोणतं, 13नं भाग जाणारं शेवटचं पद कोणतं, याचा शोध कसा घ्यायचा? तर इथं 100ला भागीला 13 जेव्हा तुम्ही करता तेव्हा उत्तर प्राप्त होते 7.69. लक्षात घ्या. मग हे जवळजवळ 7.69 म्हणजेच 8 पकडा अप्रॉक्सिमेटली. हे कशासाठी पकडायचे वगैरे सांगतो. आता या 13 सोबत 8 गुणीला घ्या. तेरी आठी चौरोदर्श, अठ्ठी 24 4, 8 2 10, म्हणजे 13नं भाग जाणारं पहिलं पद, भाग जाणारं पहिलं पद. आता 13नं भाग जाणारं शेवटचं पद कोणतं? शेवटची संख्या 300 आहे. याला भागीला 13 करा. हा भाग 23.07 न जातो. अप्रॉक्सिमेटली 23 पकडा, म्हणजे अप्रॉक्सिमेटली काय घ्या, 23 घ्या आणि 23 गुणीला 13 करा. तेर त्रि 39, 3, तेर दोन्ही 26 आणि 3 29, म्हणजे 299 हे 13नं भाग जाणार, 13नं भाग जाणारे शेवटचे पद. ह्या गोष्टी एखाद्या वेळेस याचा सराव वाढवा, म्हणजे एखाद्या वेळेस गणित लेंदी वाटत नाही असलं जरी तरी. पहिलं पद शेवटचं पद प्राप्त झालं हा प्रश्न काहीसा अर्थमॅटिक प्रोग्रेशन या प्रकरणाशी मिळता जुळता रिलेटिव्ह प्रश्न आहे. मग सोडवायचं कसं? तर last digit is equal to Against number plus in the bracket 9 minus 1 with the bracket multiply D. D म्हणजे डिफरन्स. लास्ट नंबर कोणता? लास्ट नंबर म्हणजे हे शेवटचं पद 299 इथं लेकरांनो मांडायचे. मांडले सर. अगेनेस्ट नंबर म्हणजे काय? तर पहिलं पद समोर असलेलं भाग जाणार पहिलं पद 104 आहे सर. इथं 104 मांडा. इथं अधिक चिन्ह हे एन वजा एक असंच राहू द्या. हे एनचं मूल्य आम्हाला शोधायचं. हे डी म्हणजे डिफरन्स. प्रति 13 नंबरच्या नंतर भाग चालला म्हणजे इथं 13 हा फरक आहे. 13 एक 13, 13 दोन्ही 26. 13 आणि 26 मध्ये प्रति दोन संख्या 13चा फरक. 13 3 39, 26 आणि 39 मध्ये परत 13चा फरक. प्रति दोन पाड्यातील संख्येमध्ये 13चा फरक आढळतो. म्हणून इथं डीच्या ठिकाणी डी म्हणजे डिफरन्स 13चा आहे, म्हणून इथं 13 गुणीला कंसासोबत. लेकरांनो लक्ष द्या, या 299 कड येताना 104 वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते सर. समोर आता राहिले फक्त एन वजा एक आणि हा डिफरन्स 13 गुणीला स्वरूपात. आता ही वजाबाकी करायची. आता बघा, नवातून चार गेले, पाच राहिले सर. नवातून शून्य गेलं, नऊ राहिलं. दोनातून एक गेला, एक राहिला. समोर एन वजा एक कंसाला 13 गुणीला 195 कड येताना 13 भागीला स्वरूपात समोर एन वजा एक. हे 13 भागीला स्वरूपात का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते सर. आता हा भाग जातो लेकरांनो 15, म्हणजे 15 बराबर एन वजा एक. आता या एन वजा एक ला कंसातून काढा. 15कडे येताना एक सुद्धा अधिक स्वरूपात का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे गृहीतक पाठ करा. ही बेरीज झाली सर 16. 16 बराबर एन. हे एन म्हणजे number. How many number who can divide those number who are coming in 200 to 300? या 100 ते 300 पर्यंत येणाऱ्या या दरम्यान 13ने भाग जाणाऱ्या संख्या अर्थात नंबर किती? तर 16. संख्या किती असा प्रश्न, लक्ष द्या. 100 ते 300 पर्यंत 13ने भाग जाणाऱ्या संख्या किती? 16. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या असंख्य प्रश्नांचा सराव करायचा असेल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं रात्रंदिन कष्टत असतात, राबत असतात गेल्या कित्येक वर्षापासून. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.